शुभ सकाळ, हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आहे मार्गशीर्ष गुरुवार आणि guruvarchi Puja मी करणार आहे. इथं नेहमीची देवपूजा झालेली आहे आणि आता इथं कळशी पूजणार आहे मुखवटा वगैरे घालून. तर ती पूजा मी तुमच्यावर शेअर करते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्टे ट्यून. आता इथे बेसिक तयारी करून घेतलेली आहे. मुखवटा वगैरे असं पॅक करून ठेवला होता, तो काढून घेतला आहे. फळं वगैरे घेतलेत, रांगोळी घेतले काढायला, पैसा, सुपारी, तांदूळ आणि तांब्यात पाणी भरून घेतले नदीचं आणि आता पूजा करून घेते. श्री महालक्ष्मी व्रत करताना काही नियम पाळावे लागतात. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, फळे, दूध खावेत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पतीपत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशावेळी तो गुरुवार 8 गुरुवारांमध्ये धरू नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार घ्यावा. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल.
एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासमवेत भोजन करून उपवास सोडावा. या इथे मी तांब्याची कळशी घेतली आहे, त्याच्यामध्ये नदीचं पाणी घेतलं आहे भरून आणि त्याच्यामध्ये तांदूळ, पैसा, सुपारी, हळदी कुंकू अशा 5 वस्तू मी घातलेल्या आहेत. त्यानंतर पाटावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र अंतरले आहे आणि त्यावरती मध्यभागी तांदूळ ठेवले आहे. गहूही आपण वापरू शकतो. त्यानंतर त्याच्यावरती कळशी ठेवून कळशीला पहिले वस्त्र घालून घेते आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जे अलंकार वगैरे आहेत देवीचे ते घालून घेतले आहेत. त्यानंतर फोटो पुसून फोटोला पण गंध, हळद, कुंकू लावून फोटोची पण पूजा करते आहे. त्याच्यानंतर 5 झाडांचे 5 डहाळे घेऊन ते कळशीमध्ये घातले आहेत आणि आज मी नारळाला मुखवटा घालून मुखवटा वगैरे सजवून पूजा करत आहे. पाटावरती फुलांची डिझाईन तयार केली आहे आणि अशा प्रकारे मी पूजा करत आहे. पूजा झाल्यानंतर समोर रांगोळीही काढून घेणार आहे. आपल्याला महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकामध्येही पूजाविधी कसा करायचा हे सांगितलं आहे. ही पूजा आपण स्वतःही करू शकतो, फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी आणि फरशी असल्यास स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावेत. स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यावा. पितळेचा किंवा तत्सम धातूचाही चालू शकेल. तो पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी लावावीत.
तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवावा. पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिकटवून त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कलशाला टेकवून ठेवावी किंवा आपल्याकडे फोटो असल्यास फोटो वापरावा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेले श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. श्री लक्ष्मीदेवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. गुरुवार हा श्री गुरुदत्त भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला महत्त्व आहे. या इथे माझी पूजा संपन्न झाली आहे आणि मी फळांचा नैवेद्य दाखवून आरती करून घेते आहे. शेवटी पूजा करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण ती मनोभावे करणे महत्त्वाचे आहे. आता संध्याकाळी 7:30 वाजलेत. आमच्या स्वयंपाक वगैरे आवरलाय, देवाला दिवा वगैरे लावलाय, श्लोकनी 6 वाजताच लावलाय आणि नैवेद्य पण रेडी झालाय.
वरण भात, शेवयाची खीर बनवले, वांग बटाटा रस्सा भाजी. आता पुस्तक वाचून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग उपवास सोडणार. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा सुरभि.